हॅलो नमस्कार, मी सोनाली घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आहे तीस ऑगस्ट आणि आजच्या दिवशी माझ्या मुलाचा म्हणजे आधीचा बर्थडे असतो. तर त्याचा बर्थडेचा आजचा हा आपला ब्लॉग असणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आज वाढदिवस असल्यामुळे आधीची सकाळीच लवकर उठून आंघोळ आवरली आहे आणि आज शाळेला जायचं नव्हतं त्याला, कारण दरवर्षीप्रमाणे आम्हाला शिर्डीला जायचं होतं. आमच्या तिघांपैकी कोणाचाही वाढदिवस असो किंवा आमच्या लग्नाचा वाढदिवस असो, आम्ही शिर्डीला जातो दर्शनासाठी. पण आज प्लॅन थोडा चेंज होत झाला होता, कारण आधीला त्र्यंबकला जायचं होतं. आज बाप्पांची आरती आधीच्या हातानेच करून घेतली आणि आम्ही आमचे वाढदिवस किंवा मग ॲनिव्हर्सरी, तिघांचे वाढदिवस आणि आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी जरा वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट करतो. खरं तर सांगावं की नको हा खूप मोठा प्रश्न आहे, पण म्हटलं मी माझं रोजचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करतेच आहे, तर हेही शेअर करूयात, कारण हे आम्ही एवढ्या वर्षांपासून करत आलेलो आहे, गेली सात ते आठ वर्ष. तर आधीचे पाच वर्षांपर्यंत, पाच वर्षांचा होईपर्यंत आम्ही वाढदिवस घरी साजरा केला होता आणि सहाव्या वर्षापासून आम्ही कसलंही फंक्शन न करता शिर्डीला जाऊन येतो. आणि शिर्डीला जाऊन आल्यानंतर मग गंगेवर किंवा मग रस्त्यावर जिथे लहान मुलं किंवा अशी लोकं असतात की जी बऱ्याचदा आपण बाहेर पडतो की आपल्याला सिग्नलवर किंवा रोड साईडला मागताना दिसतात, तर अशा ठिकाणी आम्ही केक कट करतो आणि त्या तिथल्या मुलांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून खरंच खूप भारी वाटतं. आणि आधीलाही तसंच आवडतं, त्याचाही कुठला हट्ट नसतो की फंक्शनच करायला हवं किंवा घरा घरीच माझा बर्थडे सेलिब्रेट करा किंवा कुठेतरी हॉटेलला वगैरे, असं काही नाही. तसं तो खूप शहाणा मुलगा आहे. सहाव्या वर्षापासूनच आम्ही त्याचा याच पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट करतो आहे. आणि दुसरी गो गोष्ट अशी की ज्याचा बर्थडे असेल म्हणजे माझा किंवा मग अहोंचा किंवा आधीचा, तर त्याच्याच हाताने आम्ही यथाशक्ती दरवर्षी जेवढं जमेल तेवढं थोडंफार काही अन्नदानही करतो. खरं तर केलेलं कुठलंच दान हे सांगू नये असं म्हणतात, पण मग म्हटलं यासाठी मी दोन दिवस घेतले, विचार करत होती हा व्हिडिओ शेअर करावा की नाही, पण मग चांगली गोष्ट एक विचार हाही डोक्यात आला की ही जी सायकल आपण चालवली तर ही चार जणांना जर माहिती झाली तर जे कोणी माझे व्हिडिओ बघतील त्यांच्यापैकी एखाद दुसऱ्याला जरी पटली तर काय हरकत आहे आपल्याला सांगायला. आणि त्यांनी जर का असं काही केलं किंवा सुरुवात केली, बरेच जण ऑलरेडी करतात करतातही, आणि जे करतात त्यांना तर म्हणजे माहितीच असेल की किती छान आणि कुठल्या एक वेगळ्या लेवलचं समाधान आपल्याला ह्या सगळ्यातून मिळतं आणि शिवाय मुलांवरही संस्कार होतात. पण बऱ्याचदा लहान मुलं असतात ती हट्ट असतो त्यांचा की आम्हाला बर्थडे घरी करायचा आहे, फ्रेंड्सला वगैरे बोलवायचं आहे, तर त्यालाही काही हरकत नाही, कारण शेवटी आता ते त्यांच्या मनावर आपल्याला घ्यायचं असतं, तो त्यांचा दिवस असतो. तर आणि खरं तर कुठलंही दान करताना आधी समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे का हे बघूनच आपण केलं पाहिजे. त्यातही आम्ही पैसे पैसे कधी म्हणजे देत नाही कोणाला, कारण आपल्याला माहिती नसतं की पुढे जाऊन ह्या पैशांचे तर ते लोक कुठल्या कामासाठी उपयोगात आणतील. तर म्हणून आम्ही एक करतो की जो काही किराणा असतो तो एका आठवड्याचा किंवा मग एका महिन्याचा, एका वर्षाचा, जसं ज्याला शक्य असेल तसं आपण देऊ शकतो त्यांना. तर तसं आम्ही थोडंफार सामान घेऊन एक दोन फॅमिली आहेत तिथे ज्या की आम्हाला माहिती आहेत जेन्युइन आणि खूप हात म्हातारे आजी आजोबा आहेत ते दोन जण, तर त्यांना आम्ही दरवर्षी देत असतो. आणि एक बाबा इथे अमृतधामच्या सिग्नलवर असतात, तिथे त्यांना त्यांना द्या खायलाच द्यायला लागतं, कारण ते स्वयंपाक वगैरे नाही करू शकत, ते तिथे फक्त बसलेले असतात. आणि इथे नाशिकला गंगेवर एक साईबाबांचं मंदिर आहे, जिथे की दर गुरुवारी भंडारा चालवला जातो. तर तिथेही एखादा तांदळाचा कट्टा वगैरे असं काही दिलं तरी चालतं. तर कोविडमध्ये आम्ही एकदा ते केलं होतं, कारण बाहेर असं आपण कोणाला काही देऊ शकत नव्हतो तेव्हा आणि रिस्क आपण घेऊ नव्हतो शकत. तर तसंही केलं तरी चालतं. जे कोणी नाशिकमधून असतील, ज्यांना आवड आवडलं असतील आवडले असतील माझे विचार किंवा पटत असेल तर तसंही आपण करू शकतो. किंवा मग बरेच जण वृद्धाश्रमात जाऊन किंवा अनाथाश्रमात जाऊन त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करत असतात. आणि दरवर्षी वाढदिवसाच्या दिवशी मी आधीला छान असं तेल लावून मसाज करते सकाळी उठल्यावर, आणि उठण्याने छान असं अभ्यंग स्नान घालते, जे की आपण दिवाळीला पाडव्याला घालतो त्याप्रमाणे. आणि हे दिवे मी बनवले तिथे कणकेचे, आता जे की आधी जेवढ्या वर्षांचं झालं आहे तेवढे मी ते दिवे बनवले आहेत. आणि हे दिवे शक्यतो मुलांच्याच हाताने आपल्याला लावून घ्यायचे असतात, पण झालं असं की प्लेट छोटी झाली. मागच्या वर्षी लावले होते, त्यानेच लावले होते हाताने, कारण तेव्हा मी किचनवरच ठेवले होते ते खाली एका लाईनीत, म्हणून त्याने लावून घेतले होते. तर त्याच्या हातून मी एक दोन लावला आणि त्याला भाजायला नको म्हणून सेफ्टी म्हणून मग बाकीचे मी लावून घेतले आणि त्याने मग त्याला ओवाळून घेतलं. आणि हा जो गुळाचा शिरा आहे हा बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी बनवला होता, तर तोच मी आता इथे ताटात ठेवलेला आहे. आणि त्याच ताटात आरतीच्या ताटात हे दिवे ठेवून मी आता आधीला ओवाळून घेतलं आहे. आणि आज आम्हाला आधीच्या म्हणण्यानुसार शिर्डीला न जाता त्र्यंबकला जायचं होतं आणि त्याची इच्छा होती की एक तर दर्शन घेऊ, आणि त्याला वाटत होतं की आता श्रावण महिना नाही आहे तर आपल्याला दर्शन लगेच होऊन जाईल आणि मग लागलीच आपण ब्रह्मगिरीला जाऊया म्हणून. तर त्याला आम्ही हो तर बोललो होतो, पण बघू आता तिथे गेल्यावर. आणि त्याने मला नमस्कार केला, पण साडीमुळे ना त्याला माझे पाय दिसले नाही, डोकं त्याने जमिनीवर टेकवलं, म्हणून मग त्याला म्हटलं परत कर. त्याने मला नमस्कार केला, त्याच्या बाबांना केला आणि मग आम्ही त्र्यंबकला निघालो होतो. आणि तिथे गेल्यावर बाहेर चौकशी करताना आम्हाला माहिती झालं की एक तासात तुमचं दर्शन होईल असं त्यांनी सांगितलं, फारशी गर्दी नाही आहे. पण मग आतमध्ये हे हा तिसरा हॉल होता, तीन हॉल एवढे भरलेले होते आणि मला वाटतं कोणीतरी आलेलं असावं त्यासाठी त्यांनी दोन ते तीन वेळा आम्हाला पंधरा पंधरा मिनटं एका ठिकाणी थांबवलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आता श्रावण महिना नाही तरीसुद्धा एवढी गर्दी तिथे होती. पण झालं दर्शन वगैरे छान झालं, पण वेळ थोडीशी एक्स्ट्रा म्हणजे जास्त वेळ लागला. आम्ही कुठे एक ते दीड तास आमच्या डोक्यात होतं, पण दोन ते अडीच तासांपेक्षा जास्त वेळ आम्हाला तिथे दर्शनासाठी लागला. म्हणून मग आम्हाला ब्रह्मगिरी चढायला आम्हाला कॅन्सल करायला लागलं. आधीला म्हटलं आपण एखाद्या दिवशी स्पेशल येऊयात, कारण मागे श्रावण महिन्यात आम्ही जेव्हा सोसायटीतल्या सगळ्या बायका आलो होतो तेव्हा आधीला नव्हतं मी आणलेलं आणि त्याला यायचं होतं तेव्हा, तर त्यासाठी मग तो म्हणे आता चढूयात आपण. पण आताही असंच झालं, खूप लेट झालं होतं, परत खाली यायला आम्हाला अंधार पडलं असतं. तर आणि त्यालाही अकॅडमी होती संध्याकाळी, कारण आज स्कूल बुडवलं होतं, क्लास मिस केला होता, तर अकॅडमीला त्याला जायचं होतं. मग म्हणून आम्ही घरी निघून आलो होतो. तर एवढी अशी ही गर्दी होती. आणि जे कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक देखील करा. आणि पावसाळ्यात त्र्यंबकला जाणं म्हणजे एक वेगळीच मज्जा असते आणि स्पेशली श्रावण महिन्यात. तर तरीही आताही इथलं वातावरण खूप छान झालेलं होतं आणि मी जेवढ्या वेळेस त्र्यंबकला आलेली मला असंच वातावरण बघायला भेटलेलं आहे. सूर्यप्रकाश तिथे नसतंच, कमीत कमी असतो खूप, पावसाळ्यात तर नसतंच मला वाटतं. तर खूप छान असं वातावरण बाहेर झालेलं होतं आणि कंटिन्यू पाऊस तिथे सुरू असतो, कमी होतो आणि परत जोराने येतो, पण बंद बिलकुल पडत नाही, कंटिन्यू सुरूच असतो. तर छान असे हे ढग असे यायला लागलेले आपल्याला दिसत होते डोंगरांना. तर इथे आता आम्ही नंदी महाराजांचे जे मंदिर आहे शिवमंदिराच्या आधी, तर तिथे येऊन पोचलो होतो आणि तिथे भरपूर वेळ आम्हाला थांबायला लागलं होतं. खूप गर्दी झाली होती, दाटी झाली होती खूप. तर हे नंदी महाराजांचं छोटंसं मंदिर आहे आणि याच्यापुढे मग आपलं मेन मंदिर आहे. आणि इथलं जे शिवलिंग आहे त्याचा फोटो इथे आता वर जो मी तुम्हाला दाखवला तसं शिवलिंग इथे आहे. पण आतमध्ये भाविकांना मध्ये गर्भगृहात प्रवेश नाही, आपल्याला वर्णदर्शन घ्यायला लागतं. आणि तिथे वर आता हा जो दाखवतोय हा सभामंडप आहे बाहेरचा, आणि याच्या आत आणखीन एक छोटं मंदिर आहे म्हणजे गर्भगृह आहे, तिथे शिवलिंग आहे. तर ते खाली उतरून जायला लागतं, तिथे फक्त गुरुजी असतात महाराज लोकं, आणि आपल्याला वर्णदर्शन घ्यायला लागतं. त्यासाठी तिथे त्यांनी भाविकांच्या सोयीसाठी वर असा मोठा असा आरसा लावलेला आहे, तर शिवलिंगची प्रतिकृती त्यात आपल्याला स्पष्ट दिसते. तर तिथे बघायचं असतं आपल्याला, कारण खाली बघितल्यावर गोंधळ होतो खूप, लक्षात नाही येत पटकन. आणि इथे त्यांनी स्क्रीनही लावले आहे, तर त्यावरही आपण दर्शन घेऊ शकतो. आणि बाहेरही त्यांनी तसं लिहूनही ठेवलेलं आहे बऱ्याच ठिकाणी की वर आरशात बघावं म्हणून. तर आतमध्ये दर्शन झाल्यानंतर बाहेर पडलो, शिखराचं दर्शन घेतलं आणि ह्यावेळेस मागणं आम्हाला एक्झिट होतं, समोरच्या गेटने न करता मागून होतं, तर तिथून निघालो आम्ही. आणि पाऊस थांबला होता म्हणून थोडं मी बाहेरचं शूट घेतलं. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.